अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे महाशिवरात्री दोन हजार सव्वीस तारीख आणि तिथी. महाशिवरात्रीला व्रत आणि पूजा कशी करावी, पूजेसाठी शुभमुहूर्त कोणता? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार सव्वीस साली महाशिवरात्रीच्या तारखेबाबत भक्तांमध्ये संभ्रम आहे. चतुर्दशी तिथी पंधरा फेब्रुवारी सायंकाळी सुरू होते. उदयतिथीनुसार महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारीलाच. रात्रभर जागरण व शिवपूजेला विशेष महत्त्व आहे. प्रदोषकाळ व मध्यरात्री पूजा अधिक फलदायी मानली जाते. महादेवाची कृपा मिळवण्यासाठी शिवभक्त वर्षभर ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात तो दिवस म्हणजे महाशिवरात्री. या दिवशी महादेवाची पूजा, उपवास आणि रात्रभर जागरण करणाऱ्याला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यात येणारी महाशिवरात्री शिवभक्तांसाठी केवळ धार्मिक सण नसून आत्मिक साधनेचा दिवस मानला जातो. अनेक जण या दिवशी उपवास, जप, ध्यान आणि शिवपूजा करतात. मात्र दोन हजार सव्वीस साली महाशिवरात्री कोणत्या दिवशी आहे याबाबत भक्तांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. पंधरा फेब्रुवारी की सोळा फेब्रुवारी, नेमकी कोणती तारीख योग्य आहे हे आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुराणकथेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शिवभक्तांसाठी हा दिवस श्रद्धा, संयम आणि भक्तीचे प्रतीक आहे. महाशिवरात्रीला देशभरातील शिवमंदिरामध्ये विशेष सजावट केली जाते. शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र अर्पण करण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांची गर्दी उसळते. अनेक भक्त या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करून रात्री शिवपूजा करतात. महाशिवरात्री दोन हजार सव्वीस तारीख आणि तिथी. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्रीची चतुर्दशी तिथी पुढीलप्रमाणे आहे. तिथी सुरू पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांनी सुरू होते. तिथी समाप्त सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी तिथी समाप्त होते. उदय तिथीचा विचार करता महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे उपवास, पूजा आणि जागरण हे सर्व विधी पंधरा तारखेलाच करणे योग्य ठरेल. महाशिवरात्रीचे पूजेसाठी शुभ मुहूर्त. महाशिवरात्रीच्या रात्री शिवपूजेला विशेष महत्त्व असते. या दिवशी पुढील वेळेत पूजा करणे शुभ मानले जाते. सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी ते रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांपर्यंत.
रात्री नऊ वाजून तेवीस ते मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत. या काळात शिवलिंगाचा अभिषेक, मंत्रजप आणि आरती केल्यास विशेष पुण्यफल मिळते, अशी श्रद्धा आहे. भक्त हो, महाशिवरात्रीची तारीख कशी ठरते? महाशिवरात्री हा सण चंद्राच्या तिथीनुसार साजरा केला जातो. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री मानली जाते. दोन हजार सव्वीसमध्ये ही चतुर्दशी तिथी पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सुरू होऊन सोळा फेब्रुवारी संध्याकाळपर्यंत राहणार आहे. मात्र हिंदू परंपरेत उदय तिथीला प्राधान्य दिले जात असल्याने महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच पाळली जाणार आहे. महाशिवरात्रीला रात्र का महत्त्वाची? महाशिवरात्रीच्या नावातच रात्र हा शब्द असल्याने या दिवशी रात्रीची पूजा करणे विशेष फलदायी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या रात्री भगवान शंकर ध्यानस्थ अवस्थेत असतात. त्यामुळे या काळात केलेली पूजा, मंत्रजप आणि शिवनामस्मरण लवकर फल देणारे ठरते, असे सांगितले जाते. म्हणूनच अनेक भक्त या दिवशी रात्रभर जागरण करतात. या दिवशी शिवभक्त काय करतात? महाशिवरात्रीच्या दिवशी बहुतांश भक्त सकाळपासून उपवास करतात. काही जण निर्जल उपवास करतात, तर काही फलाहार स्वीकारतात. दिवसभर शिवनामस्मरण, मंत्रजप, शिवपुराण किंवा शिवरात्रीची कथा वाचन केली जाते. संध्याकाळी आणि रात्री शिवलिंगावर जल, दूध किंवा पंचामृताने अभिषेक केला जातो. बेलपत्र अर्पण करून महादेवाची आरती केली जाते. पूजेसाठी कोणता वेळ शुभ मानला जातो? महाशिवरात्रीच्या रात्री प्रदोष काळात आणि मध्यरात्रीच्या सुमारास पूजा करणे विशेष शुभ मानले जाते. या वेळेत शिवलिंगावर अभिषेक करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्यास मानसिक शांती आणि इच्छापूर्ती मिळते. महाशिवरात्री व्रत आणि पूजा कशी करावी? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालावे. घरातील देवघरात शिवलिंगावर जलाभिषेक करून भस्म लावावे आणि बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान एक माळ जप करावा. दिवसभर उपवास ठेवून वेळ मिळेल तेव्हा शिवनामस्मरण करावे. सायंकाळी प्रदोष काळात पुन्हा शिवपूजा करावी. घरात चौरंगावर वस्त्र अंथरून शिवलिंगाची स्थापना करून अभिषेक करावा. त्यानंतर शिवरात्रीची कथा वाचावी, आरती करावी आणि रात्रभर शक्य असल्यास जागरण करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी महादेवाची पूजा करून उपवास सोडावा. महाशिवरात्री हा केवळ सण नसून आत्मशुद्धी, भक्ती आणि श्रद्धेचा दिवस मानला जातो. या दिवशी श्रद्धेने केलेली पूजा आणि व्रत महादेव निश्चितच स्वीकारतात, असा भक्तांचा विश्वास आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.